मला डाऊट आहे, विलिनीकरणाच्या आडून मोठा खेळ होईल. यथा कदाचित शरद पवार त्यांचं खरं रूप दाखवतील, तर ठाकरे तो निर्णय घेऊन राज्यातील वातावरण फिरवतील. सगळ्यांना आता सत्ता पाहिजे. शरद पवार यांनी विलिनीकरणाच्या मुद्द्यावरती बोलून सत्तेकडेच बोट दाखवलंय. ठाकरेंनी चंद्रपुरामध्ये भाजपसोबत युती करून सत्तेकडेच बोट दाखवलंय आणि कल्याण डोंबिवलीमध्ये राज ठाकरेंनी शिंदे गटाला साथ देऊन सत्ता स्थापन करून आम्हीही सत्ता पिपासू आहोत हेच दाखवलंय. याचाच अर्थ असा की एका लेवलवर जर कॉम्प्रोमाइज झालं तर राज्यातील राजकारणातील सगळेच दिशा ज्या आहेत त्या फिरतील. मुद्द्याला हात घालूया. शरद पवार गट कधीही अजित पवारांच्या राष्ट्रवादीत विलीन होऊन सत्तेच्या तंबूत सहभागी होऊ शकतो अशी सध्याची राजकीय परिस्थिती. महानगरपालिका निवडणुकीत एकमेकांविरुद्ध लढलेले आता निवडणुकीनंतर एकमेकांच्या गळ्यात गळे घालून सत्तेत सहभागी होत असल्याचं चित्र आहे. चंद्रपूर सारख्या लहान महानगरपालिकेत भाजपा आणि उद्धव सेनेत झालेली युती राज्यातील पॉलिटिकल थेरी बदलू शकते अशी आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या घटक पक्ष असलेल्या काँग्रेसला डावलून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं भाजपला दिलेला पाठिंबा भविष्यातील राजकीय तडजोडींची नांदी ठरू पाहते. भाजपला महापौरपद देऊन ठाकरे गटानं स्वतःकडे उपमहापौरपद ठेवून नवीन थिअरी जन्माला घातली आहे. राजकारणात कोणीही कोणासाठी अस्पृश्य नसतं हे विधानसभा निवडणुकीनंतर आता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकातही प्रकर्षानं जाणवतंय. दुसरीकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत मनसेनं शिंदे गटाला साथ दिल्यानं भाजपला बाजूला सारून देखील युती आघाडी होऊ शकते हे शिंदे गटानं दाखवून दिलंय. राजकीय नेत्यांसाठी सध्या प्री अलायन्सपेक्षा पोस्ट अलायन्स जास्त लाभदायी ठरत असल्याचं राजकीय नैतिकता, विचारधारा या गोष्टींचा आता कडेलोट केला जातोय. निवडणुकीत एकमेकांच्या उरावर बसायचं आणि निकाल लागल्यानंतर सत्तेच्या उबदार पांघरुणाखाली एकत्र यायचा हा नवा पायंडा सध्या महाराष्ट्रात पडला. चंद्रपूर असो वा कल्याण डोंबिवली, प्रत्येक ठिकाणी विचारधारेपेक्षा सत्तेचा वाटा हा निकष ठेवून पॉलिटिकल अजेंडा ठेवला जातोय. एकेकाळी शिवसेना भाजप ही हिंदुत्वाच्या धाग्यानं बांधलेली युती होती, तर काँग्रेस राष्ट्रवादी ही पुरोगामी विचारांची आघाडी होती. मात्र 2019 नंतर ही समीकरणे पूर्णपणे विरघळली आहेत. जेव्हा उद्धव ठाकरे गट चंद्रपूरमध्ये भाजपसोबत हातमिळवणी करतो किंवा राज ठाकरे शिंदेच्या सेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतात, तेव्हा हे स्पष्ट होतं की आता राजकारण हे लोकांसाठी नसून केवळ नेत्यांच्या अस्तित्वासाठी उरलेलं आहे. चंद्रपूर महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंनी भाजपला टाळी देत पुन्हा एकदा भाजपशी जुळवून घेण्यास आपण तयार असल्याचं दाखवून दिलंय. चंद्रपूर महानगरपालिकेच्या रूपाने ठाकरेंच्या पक्षाची बऱ्याच कालावधीनंतर पहिल्यांदा भाजपशी थेट युती झालेली आहे.
चंद्रपुरातील हा चंचू प्रवेश भविष्यात राज्यातील इतरही संस्थांमध्ये बघितला गेल्यास नवल वाटायला नको, कारण राज्यातील सर्व स्थानिक स्वराज संस्थांमध्ये झाडून यश मिळालेल्या भाजपला एका महापालिकेत यश मिळाल्याचं दुःख नाही, परंतु उद्धव ठाकरेंना मात्र याचा परिणाम अधिक सोसावा लागू शकतो. राज्यात उद्धव ठाकरेंच्या पक्षाची अभूतपूर्व पद्धतीने झालेली पिछेहाट बघता उद्धव ठाकरेंना पक्षाचं आणि परिणामी स्वतःचं अस्तित्व टिकवणं गरजेचं आहे. पक्ष जेथे सत्तेत सहभागी होण्याची संधी मिळेल तेथे सहभागी करून घ्यावं या पद्धतीने त्यांचं सध्याचं राजकारण आहे आणि राहील देखील असं दिसतंय. सध्या राज्यातील सत्तेच्या संगीत खुर्चीवर भाजप शिंदे गट आणि अजित पवार गट बसला, त्यामुळे या ठिकाणी उद्धव ठाकरेंना आपली खुर्ची स्वतः मिळवत जागा निर्माण करावी लागणार आहे. राज्याच्या राजकारणामध्ये भाजपला हुकुमशाही म्हणणारे ठाकरे गटाचे नेते चंद्रपुरात मात्र भाजपचा महापौर निवडून आणण्यासाठी मदत करतात. हे केवळ काँग्रेसला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी केलं जातंय असं नव्हे, तर राज्यात भाजपशी जुळवून घेण्याचे थेट संकेत या माध्यमातून दिले जात आहेत. एकीकडे चंद्रपुरात उद्धव ठाकरेंनी भाजपला साथ दिली असताना मुंबईत देखील भाजपला पूरक भूमिका घेतली आहे. सुरुवातीला खासदार संजय राऊत यांनी मुंबई महापालिकेत पक्षाकडून महापौर पदाचा उमेदवार दिला जाईल असं सांगण्यात आलं होतं. त्यावेळी उद्धव ठाकरे गट काहीतरी राजकीय समीकरणे जुळवून आणण्याची तयारी करत आहे असं दिसत होतं. उद्धव ठाकरे गटाने ऐनवेळी आपला शब्द पलटवला, उमेदवार देणार नसल्याचं जाहीर केलं. यातून भाजपला तब्बल 44 वर्षांनी तेही बिनविरोध आपला महापौर निवडून आणणं शक्य झालं. भाजपनं मराठी महापौर दिल्यामुळे आम्ही आमचा उमेदवार दिला नसल्याचं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून सांगण्यात आलंय. परंतु खरं तर उद्धव ठाकरेंकडे पुरेसं संख्याबळ तर नव्हतं, शिवाय भाजपशी जुळवून घेण्याची त्यांची भूमिका असल्यानं चांगल्या कामात विघ्न नको म्हणून त्यांनी भाजपला एक प्रकारे उमेदवार न देऊन मदतच केल्याचं सांगण्यात येत आहे. भविष्यात मुंबई महानगरपालिकेत भाजपला गरज पडेल तेव्हा उद्धव ठाकरेंची शिवसेना पाठिंबा देऊ शकते आणि त्या बदल्यात सत्तेतही सहभागी होऊ शकते असाही राजकीय अर्थ काढला जातोय. थोडक्यात मुंबईत सत्ता नसली तरी सत्तेच्या जवळपास राहण्याचा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न असल्याचं यातून दिसून येत आहे. दुसरीकडे मुंबईत ठाकरे ब्रँड निष्प्रभ ठरल्यानंतर आता राज ठाकरेंनी त्यांनी आधीच सांगितल्याप्रमाणे लवचिक भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत राज ठाकरेंनी नेहमीच एकला चलोरेची भूमिका घेतली होती, पण स्थानिक सत्तेत आपली किंमत वाढवण्यासाठी त्यांनी आता शिंदे गटाला दिलेला पाठिंबा हे दाखवतोय की मनसेलाही आता सत्तेच्या परिघात राहणं गरजेचं वाटू लागलंय. स्थानिक पातळीवर सत्तेसाठी लवचिक भूमिका घेऊन कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी राज ठाकरेंनी राजकीय तडजोडीची भूमिका घेतली आहे. शक्य तेथे समविचारी पक्षांसोबत युती आघाडी करण्याचे अधिकार त्यांनी स्थानिक पातळीवर दिले. अनेक ठिकाणी अशा आघाड्या होतात ज्याची माहिती मुंबईतील नेत्यांनाही नसते. स्थानिक पातळीवर निधी आणि कंत्राटांचे राजकारण इतके प्रबळ असते की तिथे झेंड्याचा रंग बदलला तरी नेत्यांना त्यांचा फरक पडत नसतो. दुसरीकडे महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष असलेल्या शरद पवारांच्या गोटात सध्या चलबिचल सुरू आहे. वारंवार विलिनीकरणाबाबत बोलून देखील त्यावर अजित पवार गटाकडून प्रतिसाद देत येत नसल्यानं शरद पवार गटाकडे वेट अँड वॉश शिवाय दुसरा पर्यायच राहिलेला नाही.
कालच उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, पार्थ पवार, जय पवार यांनी दिल्लीत सुरुवातीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. सुरुवातीला या भेटीमागे दोन्ही राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाची चर्चा झाल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या, परंतु नंतर या भेटी कुठलीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं सांगून ही केवळ औपचारिक भेट असल्याचं सांगण्यात आलंय. काही राजकीय विश्लेषकांच्या मते ही भेट शरद पवार गटाच्या विलीनीकरणाबाबत नसून सुनेत्रा पवार सध्या राज्यसभा सदस्य आहेत, परंतु जोपर्यंत त्या राज्यात विधिमंडळ सदस्य म्हणून निवडून येत नाही तोपर्यंत त्या राज्यसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा देणार नाहीत, याबाबत ही भेट होती. भेटीचा तपशील अधिकृतपणे समोर आलेला नसला तरी शरद पवार गटाची या भेटीमुळे घोर निराशा झाली आहे. राजकारणात शाश्वत शत्रू कुणीच नसतो. जर भविष्यात अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र आले किंवा त्यांनी भाजपशी जुळवून घेतलं तर त्यात आश्चर्य वाटायला नको, कारण सध्याच्या परिस्थितीत शरद पवार गटाला सत्तेत सहभागी होण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय राहिलेला नाहीये. अजित पवार गट सत्तेत असल्यामुळेच त्यांच्या कार्यकर्त्यांना राजकीय पाठबळ मिळत आहे. दुसरीकडे शरद पवार गट जास्त वेळ सत्तेबाहेर राहू शकत नाही, किंबहुना सत्ता गेल्याशिवाय त्या पक्षाचं अस्तित्व टिकून राहणं शक्य दिसत नाहीये. त्यामुळे राज्यातील सर्व राजकीय पक्षांच्या दिशा ह्या वेगळ्या असल्या तरी त्यांचा मार्ग हा सत्तेच्याच रस्त्यातून जातो. आता तुम्हाला या सगळ्या घडामोडींकडे काय वाटतंय? शरद पवारांना विलीनीकरण करायचंय की शरद पवारांना सत्तेत जायचंय? चंद्रपुरामध्ये भाजप आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाची झालेली युती सांगते की ठाकरेही हळूहळू सत्तेला खेटू पाहतायत, राज ठाकरेही सत्तेला खेटू पाहतायत, वंचितही सत्तेला खेटू पाहते. आता जर यांना एकमेकांना खेटायचंच आहे तर भविष्यात विरोधी पक्ष शिल्लक राहत नाही. असो, जर तरच्या भूमिकांपेक्षा मुद्दा हाच आहे की विलीनीकरणाच्या आडून सत्तेमध्ये जाण्याचा खेळ जो आहे तो शरद पवार रंगवतात आणि कदाचित विलीनीकरण झाल्यानंतरच ते शक्य होईल किंवा मग स्वतंत्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष हा भाजपसोबत जोडून एक स्वतंत्र आणखी एका पक्षाची सत्ता जी आहे ती भाजपासोबत दिसून येऊ शकते. आणि ठाकरे सुद्धा जर भाजपसोबत जायचं म्हणत असतील तर शिंदेंना बाजूला करून ठाकरेंना जवळ करणं भाजपला आजच्या डेटला परवडणार आहे का? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.